नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर शहराच्या सुरक्षेसाठी एक्क्याण्णव सुरक्षा कॅमेरे, गुन्हेगारीत कमी येण्याची शक्यता. सावनेर शहराच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेल्या एक्क्याण्णव सीसीटीव्ही देखरेख प्रकल्पाचे उद्घाटन आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा तीस वाजता सावनेर पोलीस ठाण्याच्या आवारात झाले. सावनेर शहरातील रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी तसेच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सावनेर शहरातील तेवीस प्रमुख ठिकाणी एकूण एक्क्याण्णव सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री, महाराष्ट्र यांनी फीत कापून केले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे की, राज्यातील गुन्हेगारी आणि गुन्हेगारी घटकांना संपविण्यासाठी, भविष्यात गुन्हेगारी घटकांना आळा घालण्यासाठी प्रत्येक शहरात असे सुरक्षा कॅमेरे बसवले जातील. डॉक्टर आमदार आशिष देशमुख यांनी सावनेर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी वचनबद्धता दर्शविली. तर नागपूर जिल्ह्यातील चरस, गांजा, एमडी यासारख्या वाढत्या अंमली पदार्थाच्या वापरामुळे तरुणांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. यावर या भागातील खासदार श्याम कुमार बर्वे यांनी आपले विचार व्यक्त करत नागपूर जिल्हा अंमली पदार्थ व गुन्हेगारीमुक्त करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, खासदार श्याम कुमार बर्वे, आमदार आशिष देशमुख, डॉक्टर राजीव पोद्दार, नागपूर जिल्हा भाजप अध्यक्ष मनोहर कुंभारे, नागपूर जिल्हा उपाध्यक्ष रामराव मोवडे, किशोर चौधरी, भाजप सावनेर मंडळ अध्यक्ष मंदार मंगले, शहराध्यक्ष राजू गुगल, विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर झोन संदीप पाटील, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अनिल मस्के, सावनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सागर खर्डे, सावनेरचे पोलीस निरीक्षक उमेश पाटील, खापा, कळमेश्वर, केळवद इत्यादी पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक आणि अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.